करणाऱ्या सर्व बांधवांचं मी सांगली जिल्हा साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती महोत्सव समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणात मातंग समाजाची भूमिका काल आज उद्या ही ऐतिहासिक राज्यस्तरीय चिंतन परिषद या सांगली नगरीत होते. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय माजी आमदार रमेश दादा बागवे, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय राम कांबळे सर, आजच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय आकाश दिवडे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलदीप देवकुळे सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी मी सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी गृहराज्यमंत्री रमेश दादा बागवे यांना विनंती करतो की आपण वरती यायचं आहे स्टेजवरती आणि संविधानाचं पहिलं पान, संविधान प्रत त्यांनी वाचायचे आहे आणि आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. दादांच्या मागे आपण सगळ्यांनी ती संविधानाची प्रत बोलायची आहे. मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आता मी माजी आमदार, माजी गृहराज्यमंत्री माननीय रमेश दादा बागवे यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय राम कांबळे सर यांनाही विनंती करतो की आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय आकाश तिवडे यांनाही, माननीय सचिन भाऊ साठे यांना विनंती करतो की आपण देखील स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर दुसरे मान्यवर माननीय शिवाजीराव आवळे सर यांना विनंती करतो की आपण देखील स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच संदीप तात्या ठोंबरे, मातंग समाजाचा बुलंद आवाज, त्यांनी देखील स्टेजवरती यायचं आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा आयोजित राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त महाराष्ट्राच्या राजकारणात मातंग समाजाची भूमिका काल आज उद्या या ऐतिहासिक राज्यस्तरीय चिंतन परिषदेचं आयोजन आपल्या या सांगली नगरीत होतंय. मी प्रथमतः साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव यांचं स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले माननीय माजी आमदार, माजी गृह राज्यमंत्री रमेश दादा बागवे यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होतंय. आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शन माननीय राम कांबळे सर, आजच्या या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय आकाश पिवडे सर, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलदीप देवकुळे सर, तसेच इतर मान्यवर माननीय प्राध्यापक व्यंकटेश कसबे सर, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन भारत पार्टी, त्याचबरोबर माननीय रणधीर कांबळे, समन्वयक सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय शिवाजीराव आवळे साहेब, संस्थापक अध्यक्ष बंडखोर सेना पक्ष, तसेच माननीय सचिन भाऊ साठे, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय संदीप तात्या ठोंबरे या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित सर्व बांधवांचं आम्ही समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष सन्माननीय आकाश दादा तिवडे यांना मी विनंती करतो की आता इथून पुढे आपण मान्यवरांचं स्वागत करायचं आहे आणि प्रास्ताविक करायचं आहे.
हॅलो.
उपस्थित मान्यवरांचं सहर्ष स्वागत. आपण सगळ्यांनी प्रवेशद्वारावरती आपलं नाव नोंद करायचं आहे, आपला संपूर्ण पत्ता.
थोडासा कार्यक्रमामध्ये आपण बदल करतोय. पहिल्यांदा उद्घाटन करून घेऊ आणि पहिला बागवे सर जे आहेत ते भारताच्या संविधानाची उद्देशिका वाचून या ठिकाणी उद्घाटन जाहीर करतील आणि त्यानंतर स्वागत होईल आणि त्यानंतर अध्यक्षीय किंवा उद्घाटनीय भाषण या ठिकाणी होणार आहे. तर मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.